शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा. अरे उसाला भाव उसाला 3751 रुपये भाव देत नाही.
मिळालाच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोणचा म्हणतोय देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे या साखर सम्राटांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या साखर सम्राटांचं करायचं, मारी करणाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या रिकव्हरी चोरणाऱ्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे कोणचा म्हणतोय देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे एकच गट्टी.
राजू शेट्टी.
अरे
लोक वर पाय.
नमस्कार. उसाला 3751 रुपये दर मिळावा यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे. या संदर्भात महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांनी ऊस परिषदाही घेतल्या आणि त्या ऊस परिषदांच्या माध्यमातून या दराची कोंडी कारखानदारांनी फोडावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. 10 तारखेपर्यंत अल्टिमेटम देण्यात आलेला होता. 10 तारखेनंतर कारखानदारांनी जर ऊसाची कोंडी फोडली नाही तर आंदोलनाची भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेने घेतलेली होती. याची धास्ती घेऊन कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि कारखानदारांचा जो संघर्ष टाळावा या संदर्भामध्ये भूमिका घेऊन त्यांनी त्यांची बैठक घेतलेली होती. या अनुषंगानं सांगली जिल्ह्यातही कारखानदार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते असतील, ऊस उत्पादक शेतकरी असतील, त्यांचीही बैठक लावावी अशा तऱ्हेची मागणी आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना करण्यात आलेली आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्याबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते आहेत आणि काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आपल्याबरोबर आहेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की आज काय मागणी जिल्हाधिकाऱ्यांनी केली आणि कशी भूमिका राहणार आहे?
खरं तर गेल्या महिन्यात जयसिंगपूर या ठिकाणी ऊस परिषद झाली आणि या ऊस परिषदेमध्ये 3751 रुपये भाव मिळाला पाहिजे ही प्रमुख मागणी करण्यात आली आणि त्यासाठी 10 नोव्हेंबरचा आम्ही अल्टिमेटम दिलेला आहे. आजच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी, साखर सम्राट आणि शेतकरी संघटना अशी संयुक्त बैठक होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा जिल्ह्यातल्या सगळ्या साखर कारखानदारांना एकत्रित करावं, संघटनेचे प्रतिनिधी आणि जिल्हाधिकारी अशी संयुक्त बैठक व्हावी अशा पद्धतीचे निवेदन त्यांना आजच दिलेलं आहे आणि त्यांनी येत्या 2 दिवसामध्ये आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सर्व कारखानदारांची बैठक घेतो असं आश्वासन दिलेलं आहे. मात्र आमची जिल्ह्यातल्या कारखानदारांना सक्त असा इशारा आहे की येत्या 10 तारखेची तुम्ही वाट बघू नका. 3751 रुपये राज्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी म्हणजे उत्पादन खर्च साखरेची किंमत, कारखानदारांचं उत्पादन या सगळ्याचा विचार, सारासार विचार करून 3751 रुपये हा दर आम्ही ठरवलेला आहे आणि तो आम्हाला मिळालाच पाहिजे, यावरती आम्ही ठाम आहोत. तो जर मिळाला नाही तर जिल्ह्यातल्या एकाही साखर कारखान्याचं धुराडं आम्ही पेटू देणार नाही. यासाठी आम्ही पहिल्यांदा जिल्ह्यात मोटरसायकल रॅली काढून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आवाहन करतोय की तुम्ही ऊस तोड देऊ नका, कारखान्यावरती आम्ही मोर्चे काढतोय. आणि तिसरा टप्पा प्रशासनानं, पालकमंत्र्यांनी त्यात हस्तक्षेप करून यावरती तोडगा काढावा. तोडगा जर निघाला नाही तर 10 तारखेपासून या जिल्ह्यातला एकही साखर कारखाना आम्ही सुरू होऊ देणार नाही, त्याचं धुराडा चालू देणार नाही. प्रसंगी वाहनं पेटवू, गाड्या पेटवू, तोडी थांबवू, पण 3751 घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
नक्कीच 3751 रुपये दर घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, यासाठी आंदोलनाची मोठी भूमिका हातात घ्यावी लागली तरी चालेल, परंतु 3751 रुपये दरावर हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते ठाम आहेत. आपल्याबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्याध्यक्ष आहेत संदीप राजे, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की काय भूमिका राहणार आहे? तुम्ही 10 तारखेचा अल्टिमेटम दिलेला आहे, परंतु काही कारखान्यांनी 1 तारखेपासूनच कारखाना सुरू करण्याची भूमिका घेतलेली आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक नेते राजू शेट्टी यांनी 24व्या ऊस परिषदेमध्ये अगदी ठणकावून सांगितलेलं आहे आणि हजारो शेतकऱ्यांच्या साक्षीनं गतवर्षी साखरेचे असणारे चढेभाव, इथेनॉल असेल, मोलॅसिस असेल, यांना मिळणारे चढेभाव हे सगळं लक्षात घेऊन त्या ठिकाणी ऊसाला बिना कपात पहिली उचल 3751 रुपये ही मिळालीच पाहिजे अशी मागणी शेतकऱ्यांच्या समोर ठेवली होती आणि त्याला हजारो शेतकऱ्यांनी समर्थन दिलं होतं. आणि त्याच पद्धतीनं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज ज्या कारखानदारांनी कारखाने चालू केले होते ते आज बंद पडत आहेत. दुसरी गोष्ट, सांगली जिल्ह्यामध्ये कारखानदार हे अक्षरशः मुजोर झालेले आहेत. कोणत्या कारण कायद्यानं त्यांना सांगितलेलं आहे की शुगरकेन कंट्रोल ऑर्डर 1966 नुसार ऊसाची FRPची जी रक्कम आहे ती ऊस गाळप झाल्यापासून 14 दिवसाच्या आतमध्ये दिली पाहिजे आणि तसं न झाल्यास त्याच्या 15% व्याजासहित दिले पाहिजे. परंतु कोर्टाचा आदेश सुद्धा हे कारखानदार जुमानत झालेत. म्हणजे असा कुठला यांच्याकडे काय शक्ती यांच्या पाठीशी आहे ती शक्ती पाहावी लागेल. आणि जर त्यांनी जर आमच्या शेतकऱ्यांचा अंत पाहणार असतील तर स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वस्थ बसणार नाही. जी आमची 3751 रुपयाची जी पहिली मागणी आहे ती घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. त्याचबरोबर गतवर्षीचा जो काय ना उपपदार्थातून जो नफा झालेला आहे त्यासाठी ते आम्ही 200 रुपयाची दुसऱ्या हप्त्याची मागणी केली आहे ती सुद्धा मिळाली पाहिजे. याच पद्धतीनं जर कोण जर मुजोरपणा करत असेल कारखानदार आणि वाहन वाहतूकदार तर त्या ठिकाणी त्याला उसाचा बुडका पाठीत घातल्याशिवाय सोडणार नाही. आणि जर असा जर कारखानदार जर आणि पोलीस प्रशासनाला सुद्धा माझी विनंती आहे की जर तुम्ही जर येत्या आमच्या कार्यकर्त्यांच्यावर जर पोलीस बळाचा वापर करणार असाल तर तुमचा फक्त कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न आहे, तोपर्यंत कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न येणार नाही तोपर्यंत तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना कोणीही हात लावता कामा नये. जोपर्यंत आमचा 3751 रुपये दर मिळणार नाही तोपर्यंत आम्ही कारखान्याचं प्रसंगी आम्ही कारखान्याच्या गव्हाण्यामध्ये पुन्हा एकदा उड्या मारू, तिथे रक्ताचे पाट वहिले चालतील, कारखान्याचा धुराडा बंद पाडण्यात येईल आणि ऊस वाहतूकदारांची चाकं जाग्यावर बंद केली जाते.
नक्कीच ऊस वाहतूकदारांची चाकं जागेवर बंद करण्याची भूमिकाही या निमित्तानं करण्यात आलेली आहे. आपल्याबरोबर आणखी काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल, कारण शेतकऱ्यांच्या बाबतीत शासन कुठंतरी कमी पडतंय का, कुचकामी ठरतंय का? कारण आत्ता जो बघितला तर काळ जो आहे तो अवकाळी पाऊस आहे, त्यामुळं शेतकरी पिचलेला आहे, त्यामुळं शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालेलं आहे. एकीकडे बघायला गेलं तर ऊस उत्पादक शेतकऱ्यांना ऊसाचा दर मिळत नाही. या सबंध गोष्टींबाबत बघितलं तर शासन कुठंतरी कमी पडतंय, काय वाटतं?
100% शासनाची जी जबाबदारी आहे, या राज्यामध्ये असणारा शेतकरी असो किंवा सर्वसामान्य नागरिक असो, या सर्वांना अडचणीच्या वेळी मदत करणे हे शासनाचं काम आहे. परंतु या ठिकाणी हे शासन कमी पडतंय. पोकळ घोषणा करणं, जाहीरनाम्यामध्ये आश्वासनं देणं, त्याची पूर्तता न करणं, अशा पद्धतीचं हे शासन आहे. आणि म्हणून 16 ऑक्टोबरला जी जयसिंगपूरला विक्रमसिंह मैदानावरती ऊस परिषद झाली, त्या ऊस परिषदेमध्ये राजू शेट्टी साहेब यांनी 3751 रुपये दर मागितले आहे. हा दर मनात आलाय आणि मागितलाय असा नाही, सर्व गोष्टीचा सारासार विचार त्यामध्ये केला गेलेला आहे. मग कारखानदार असतील, शेतकरी असतील, वाढलेल्या खताच्या किमती असतील, या सगळ्याचा विचार करून हा दर त्यांनी ठरवलेला आहे. पण जर मुजोरपणे कोण कारखानदार कारखाना चालू करत असेल तर त्याला स्वाभिमानी शेतकरी संघटना रोखल्याशिवाय राहणार नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटना संघर्षाच्या तयारीत आहे.
नक्कीच 3751 रुपये दरावर ही स्वाभिमानी शेतकरी संघटना ठाम आहे आणि या शासनानं कारखानदारांनी हे 3751 रुपयाचा दर लवकरात लवकर जाहीर करावा. 10 तारखेचा अल्टिमेटम त्यांना देण्यात आलेला आहे. परंतु जिल्हाधिकाऱ्यांनीही कोल्हापूरच्या धर्तीवर लवकरात लवकर कारखानदार आणि शेतकरी संघटनेचे नेते असतील किंवा ऊस उत्पादक शेतकरी असतील त्यांची बैठक लवकरात लवकर घ्यावी आणि हा जो संघर्ष आहे तो टाळावा, अन्यथा 10 तारखेनंतर कारखान्यांची जे ऊस वाहतूक होणार आहे त्या ऊस वाहतुकीचे ट्रॅक्टर पेटवले जातील, टायर फोडली जातील आणि एकाही कारखान्याचं धुराडं आम्ही पेटू देणार नाही. प्रसंगी या गव्हाण्यांमध्ये आम्ही उड्या घेऊ, रक्ताचे पाट वाहिले तरी चालतील, अशा तऱ्हेचा इशारा पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.